मित्रांनो, संत गुरु रविदास महाराज दोहे की जे आपल्याला सुसंस्कृत आणि संस्कारित बनवतात. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आपले गुरु रविदास नामा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, संत गुरु रविदास महाराज यांच्या दोह्यांवर आपल्याला आज चर्चा करायची आहे. एकदम खिळीमिळीने चर्चा करूया. मित्रांनो, गुरु रविदास महाराजांचे दोहे आपणासमोर जे महत्वाचे की जे आपल्याला सुसंस्कृत आणि संस्कारित बनवतात आणि असे दोहे आज मी आपल्या समोर घेणार आहे. त्यापैकी एक दोहा आहे, जहां पर अंध विश्वास है सत्य परखत नहीं, रविदास सत्य सोई जानी है जो अनुभव होई मन माही. या दोह्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, जिथं अंधश्रद्धा असेल, जिथं अंधश्रद्धा असेल तेथे सत्याची पारख होणार नाही. हे संत गुरु रविदास महाराज त्यांच्या अनुभवावरून आपल्याला सांगतात. याचा खोलवर अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं, ध्यानात घ्या, जेथे अंधविश्वास आहे, जेथे आंधळापणा आहे, आलेली प्रत्येक गोष्ट स्वीकारा, ती चांगली आहे की वाईट आहे, आपला विकास करणारी आहे का आपला विकास खुंटवणारी आहे, या संदर्भाने त्यांनी म्हटलेले आहे जेथे अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा म्हणजे ज्या ठिकाणी आपला सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक दृष्टिकोनच खतम केला जातो, त्याला अंधश्रद्धा म्हणावं. ज्या ठिकाणी चिकित्सा करायची असते त्या ठिकाणी त्याला जागेवर थांबवणे, त्याला अंधश्रद्धा म्हणायचं आहे. आणि अंधश्रद्धा खतम करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिला आपल्याकडे असावा लागतो तो वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोन आपणाकडे त्याच वेळेस येतो की ज्या वेळेस आपल्याकडे तर्कशक्तीचा विचार असला पाहिजे. तुमच्या मनाला एखादा ग्रंथ वाचताना वैज्ञानिक दृष्टिकोन, तर्कशक्ती अर्थात तिसऱ्या नेत्राचा थर्ड I याचा तुम्ही विचार न करता घेतलेला निर्णय म्हणजे हा अधोगतीचा. यासाठी मित्रांनो आणि माझ्या समाज बांधवांनो, या ठिकाणी मी आपणास एक उदाहरण देईन, ते रामायणामधलं. रामायणामध्ये प्रभू रामचंद्र, सीताजी आणि लक्ष्मण हे 14 वर्ष वनवासामध्ये वनवास भोगण्यासाठी वनात गेलेले असतात. ते त्या ठिकाणी कुटिया करून राहतात. ही गोष्ट रावणाला समजते की या ठिकाणी राम, सीता आणि लक्ष्मण यांनी तिथं आपलं बस्तान ठोकलेलं आहे या वनामध्ये, तर त्यांना काहीतरी धडा शिकवला पाहिजे. म्हणून रावणाने त्यांचा जो मामा होता मारीच याला त्या ठिकाणी पाठवलं. मारीचाने सुवर्ण मृगाचं रूप धारण, म्हणजे सोन्याच्या मृगाचं म्हणजे हरणाचं रूप त्यानं धारण केलं आणि तो कुटिया समोरून, त्या झोपडी समोरून सीतेच्या नजरेत पडेल अशा पद्धतीनं गेला. सीतेने पाहिले की एक मृग त्यांच्या जवळून येत आहे, जाते. तेवढ्यात राम तेथे आले आणि रामाला सीता म्हणाली, प्रभू, मला या हरणाची शिकार करून त्याची अंगामध्ये चोळी घालायची आहे त्याच्या चमड्याची, की ज्याला आपण अंगवस्त्र म्हणूया. म्हणजे अशी कथा आम्ही बहुतेक वेळा ऐकलेली आहे, वाचलेली पण आहे. आणि अशा कथा मंदिरामधून नेहमी नेहमी रामायण हा ग्रंथ लावल्यानंतर ऐकायला मिळायचे. आता माता सीताने सांगितलेला जी इच्छा व्यक्त केली रामाकडे आणि राम म्हणाला, ठीक आहे सीते, मी त्या मृगाची शिकार करतो. आणि राम त्या मायावी मृगाच्या पाठीमागे शिकार करायला धावले. भले त्यांची इच्छा त्याला मारायची नसेल, परंतु त्याला पकडायची असेल असं आपण या ठिकाणी समजायला काही हरकत नाही. हरिण पुढे आणि राम त्याच्या मागे धनुष्यबाण घेऊन लागले होते. तर रामाच्या हाती ते हरिण काही लागेना म्हणून रामाने बाण काढला आणि त्याला मारला. मारल्यानंतर त्या मायावी राक्षसाने लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, मला वाचव, असा रामाच्या आवाजामध्ये आवाज काढला आणि ह्या आवाज सीता आणि लक्ष्मण यांनी दोघांनीही ऐकला. त्यावेळेस सीतेने लक्ष्मणा चिडून म्हटले, तुम्ही माझ्या पतीच्या संरक्षणासाठी धावा, पळा, त्यांनी बोलवलंय. लक्ष्मणाने तिची भरपूर समजूत घालायचा प्रयत्न केला. त्यावेळेस सीता लक्ष्मणाला पाहिजे ते बोलली आणि अखेर लक्ष्मणा नाईलाजास्तव रामाच्या संरक्षणार्थ जाण्यापूर्वी त्यांनी झोपडीच्या बाहेर एक लक्ष्मण रेषा आखली की जिला लक्ष्मण रेषा म्हटलं जातं. आणि लक्ष्मण रेषा आखल्यानंतर सीतेला सांगितलं, बाई, कितीही प्रसंग जरी आला तर ह्या रेषेच्या बाहेर जायचं नाही. रेषा म्हणजे ती एक सेफ्टी वॉल, थोडक्यात त्यांनी अदृश्य सेफ्टी वॉल बनवली होती एक प्रकारे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि लक्ष्मण रामाच्या शोधासाठी आवाजाच्या दिशेने गेले. तेवढ्यात रावण तिथे आला. रावणाने ती लक्ष्मण रेषा उल्लंघन करण्याचा, ओलांडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामधून भला मोठा जाळ टाकला. त्यामुळे रावणाने थांबून घेतले आणि सीतेला बाहेर बोलवले. तर आमचे एक मित्र आहेत चांदेकर साहेब. चांदेकर साहेब म्हणतात की माझा एक जापानी मित्र, त्या जापानी मित्राच्या इथे हा रामायण ग्रंथ वाचण्यासाठी त्यांच्या एका मित्राने त्यांच्या मुलीला दिला होता. आता ती बिचारी, तिला संपूर्ण संस्कार त्या जापानचे लागलेले होते. त्या बिचारीना ते पुस्तक रामायण वाचत वाचत तिथपर्यंत आली आणि लक्ष्मण रेषा आली आणि तिनं पुस्तक बंद करून ठेवलं आणि ती विचार करू लागली त्या ठिकाणी, असं लक्ष्मणाने कोणतं रसायन टाकलं होतं की जी लक्ष्मण रेषा ओढली आणि त्या ठिकाणी जाळ झाला. तर मित्रांनो, तुमच्या लक्षातच आले असेल, या ठिकाणी बोलण्याचा मुद्दा आहे, याचा अर्थ तिचावाला जो वैज्ञानिक दृष्टिकोन त्या मुलींना त्या ठिकाणी, त्यांच्या मित्राच्या मुलींना त्या ठिकाणी दाखवला आणि त्या व्यक्तींना तिथंच थांबून घेतलं, पुढं रामायण वाचलं नाही. ज्यावेळेस तिचे वडील तिला भेटायला गेले, बाई रामायण तू पूर्ण वाचलं? तर मुलगी म्हणाली, नाही, मी अजून तोच विचार करते की ती रेषा लक्ष्मणाने जे लक्ष्मण रेषा आखली तिच्यात असं कोणतं अद्भुत रसायन होतं की त्याच्यामुळं मला पुढे जाता आला नाही, मी ते विचार करते, असं कोणती काय गोष्ट होती. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश आहे की तिला जो तर्कशक्ती त्या ठिकाणी तिसऱ्या नेत्राचा जो वापर केला, तो वापर प्रत्येक भारतीयाच्या डोक्यामध्ये आला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही एका भावनेने तो ग्रंथ वाचता न करता, धार्मिकतेने न वाचता कोणतीही गोष्ट चिकित्सात्मक ऐकली पाहिजे. तसाच एक ग्रंथ BL असताना माझ्या जीवनामध्ये अभ्यासायला आला होता. त्या ग्रंथाचं नाव आहे परिपूर्ती. परिपूर्ती ग्रंथ आहे. त्या परिपूर्ती ग्रंथामध्ये तो ग्रंथाची लेखिका आहे इरावती कर्वे, समाजसेविका. आणि त्या इरावती कर्वेने ज्यावेळेस महाभारतातील जुळे आणि रामायणातील जुळे हा त्याच्यामध्ये एक विषय, त्याच्यामध्ये एक धडा होता आणि तो आम्ही अभ्यासल्यानंतर आम्हाला सुद्धा त्या गोष्टीचा तिला तर्क वितर्क त्या लेखिकेने त्या स्वतः तिनं त्याचं खंडन केलेलं आहे. तर ती लेखिका म्हणते, ब्राह्मणी पुराणामध्ये काही गोष्टी अशा खटकणाऱ्या आहेत. जशी रामायणामध्ये सीतेला लव आणि अंकुश अशी दोन मुले जन्माला आली, तसेच महाभारतामध्ये सुद्धा देखील सहदेव नकुल ही जुळे जन्माला आलीत. याचा अर्थ असा होतो, ही जुळे जन्माला आली, तिनं त्याचा शोध खोलवर घेतला आणि तिच्या लक्षात आलं, लवकुश वाल्मिक ऋषी आणि वनात रावण अमुक तमुक. तर एक शंका ती ग्रंथ लिहिणाऱ्याच्या डोक्यात होती की वाल्मिकी रामायणानुसार सीतेला जुळे जन्माला आलेले आहेत आणि तुळशी रामायणामध्ये जुळे वेगळ्या पद्धतीने जन्माला आले आहेत. पण ती कशी? सीतेला जन्माला दिलं काय ते अंकुशला जन्म दिला आणि एकदा सीता कपडे धुण्यासाठी नदीवर गेली होती आणि वाल्मिकी ऋषी बाहेर गेलेले होते आणि अशा काळामध्ये सीता कपडे धुवून येण्याच्या अगोदर वाल्मिकी ऋषी आश्रमात आले आणि आश्रमामध्ये सीतामाई दिसली नाही, म्हणून वाल्मिकीने ते झोळी जिला आपण पाळणा म्हणतो त्या पाळण्यामध्ये पाहिलं, अरे अंकुश त्याच्यामध्ये नाही. मग याचा अर्थ सीता अंकुशला घेऊन गेले होते, हे सत्य नाकारता येत नाही. कारण का, जसं माकडीनीचं पिल्लू माकडीने जवळ संगच राहिलं म्हणून तिला असं वाटलं ती माकडीन पाहून आणि ती तिच्या पिल्लाला घेऊन जाते, एवढं संरक्षण करते, मी माझ्या बाळाला एकट्या झोपडीमध्ये कसं सोडू, म्हणून सीतामाई आपल्या अंकुशला घेऊन जाते. परंतु शंका आणि निर्माण जी प्रश्न तयार झाले ते वाल्मिकी ऋषींच्या. वाल्मिकी ऋषींना असं वाटलं सीता कपडे धुवायला गेली असेल आणि एखाद्या श्वापदाने या बाळाची शिकार केली असेल, म्हणून वाल्मिकी ऋषीने एक लव्हाळ्याचं तिथं झाडं होते, लव्हाळ्याची झाडं त्याच्यात टाकली आणि त्यापासून लव जन्माला आला. ही एक गोष्ट झाली. आता याच्या मागचं रहस्य उलगडण्यासाठी ज्यावेळेस इरावती कर्वेंना हा प्रश्न पडला की वाल्मिकीने त्या ग्रंथामध्ये जुळे जन्माला आलेले म्हणतात आणि तुळशीदासाच्या मनामध्ये अशी काय शंका झाली की त्यांनी ते जुळे वेगवेगळे करून दाखवले, म्हणून तिनं महाभारतातला अभ्यास करायचा ठरवला आणि अभ्यासातून तिचा निष्कर्ष आला, जसं रामापासून एक मुलगा जन्माला आलेला आहे आणि महाभारतामध्ये अश्विनी देवांचे दोन मुलं जन्माला आले, म्हणजे घोडे, अश्व म्हणजे घोडे, अश्व हे जोडीने येतात आणि जोडीनं आलेले अश्व दोन जण असल्याने माद्रीला दोन मुलं जन्माला आली आणि तर माद्रीला या ठिकाणी दोन जन्माला मुलं आली आणि ती आली सहदेव आणि नकुल. ही महाभारतामधली कथा आहे. तुम्हाला माहीतच असेल, कुंतीला वरदान प्राप्त होतं. तिने ज्या देवाची याचना केली, प्रार्थना केली की जसे कुंतीच्या विवाहापूर्वी सूर्यदेव आले आणि त्यांच्यापासून कर्ण जन्माला आला, इंद्रापासून अर्जुन जन्माला आला, भीम जन्माला आला, नंतर त्या यमदेवतापासून किंवा ठीक आहे जे असेल ते, तर हे जन्माला आले. मंत्राच्या प्रभावाने पुत्र प्राप्ती करून घेतात ते, ही माद्रीला माहित होत. आणि माद्री आणि पंडुराजाला शाप असल्यामुळे त्यामुळे तो माद्रीपासून, दुसऱ्या आवडत्या राणीपासून जन्माला मुलं घालू शकत नव्हता. म्हणून माद्रीना त्यावेळेस कुंतीला विनंती करून पंडुराजा करवी की मला सुद्धा मंत्राचा ती शक्ती द्या की जेणेकरून मी मुलांना जन्म देईन. पण माद्री ही चतुर होती. कुंतीने एक एक मंत्राच्या आधाराने एक एक मुलगा उत्पत्ती केली आणि कुंतीना एक एक मुलाची उत्पत्ती केली. जसे कर्ण असेल, अर्जुन असेल, भीम असेल आणि युधिष्ठिर असेल. तर अशा ह्या तीन मुलांना, चार मुलांना तिनं जन्म दिला. परंतु पांडवांची मुलं म्हणून तीन गणली गेली कुंतीच्या पोटी. आणि अगोदरचा आपण ह्या ठिकाणी सूर्यापासून जो जन्माला आलेला जो मुलगा होता, जो कर्ण, त्याचा विषय या ठिकाणी बाजूला करूया. मग माद्रीना एकाच वेळी दोन देवांना म्हणजे अश्विनी देवांना बोलवलं म्हणून दोन अश्वांपासून दोन मुलं जन्माला आली. ही गोष्ट 100% खटकली असेल म्हणून त्या ग्रंथामध्ये तशी व्यवस्था करून ठेवली. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा हा आहे, प्रश्न तर निर्माण होतात आणि त्या प्रश्नाचा उत्तर मिळवण्यासाठी सामाजिक संशोधकांना किती प्रयत्न करावा लागते, जिगरीचे प्रयत्न करावे लागते. त्यासाठी समाजशास्त्र हा विषय असावा लागतो. तर त्या समाजशास्त्राच्या विषयाला अनुसरून ज्या ज्या व्यक्तींनी असे संशोधन केले, वेगवेगळे संशोधन केले आणि त्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्याचप्रमाणे जसे काही शास्त्रज्ञ जे आहेत, कोणत्या रोगापासून कोणता जंतू मारला जातोय, त्यासाठी कोणती लस निर्माण करावं लागते, हे जसं त्या वैज्ञानिकाला कळतं, त्याचप्रमाणे हे सामाजिक शास्त्रांना सुद्धा देखील एक लिहून ठेवलेले किंवा सामाजिक जीवनामधले काही गोष्टी असतात की त्याच्यामध्ये ते संशोधन होणं खूप गरजेचं असतं. आणि हा विषय किचकट आहे आणि असा हा किचकट विषय संत गुरु रविदास महाराजांनी आपल्याला 648 वर्षापूर्वी आपल्याला सांगितला की तुम्ही अंधश्रद्धा ठेवू नका. म्हणून ते म्हणतात, जहा पर अंधविश्वास है सत्य परखत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी अंधश्रद्धा आहे तेथे सत्याची पारख होणार नाही. म्हणजे अर्थात तुम्हाला सत्य स्वीकारायचं ज्यावेळेस असेल, सत्य आणि असत्य, तुम्ही आपण काय करतो, दोन्ही गोष्टी सत्य घेतो आणि असत्य घेतो. त्यामुळे आपला डेव्हलपमेंट नाही, विकास नाही. आपल्या मुलाबाळांच्या मनामध्ये सुद्धा शंका कुशंका तशाच मरून जातात. त्याची उत्तरं ना उत्तरं उत्तर मिळत नाही आणि ती लोक मग निमूटपणे आपलं अंधश्रद्धा घेऊन तसेच जीवन जगत राहतात. यापेक्षा दुसरं काही नाही. तर संत रविदासांच्या भाषेत सांगायचं जर ठरलं तर सत्य हे तुम्ही पाखडून घ्या, सत्य तुम्ही हे पाखडून घ्या. पाखडायच्यासाठी त्यासाठी आपण काय या ठिकाणी प्रमाण देणार, ते एक प्रमाण आपण देऊ शकतो. जसं एखादी महिला आपल्या घरातल्या कुटुंबांना जेवण बनवण्यासाठी काय काय करते, ती महिला भात करते. तर भात घेण्यापूर्वी ती काय करते, ते तांदूळ सुपामध्ये घेते, सुपात घेऊन ते पाखडते, त्याच्यातली काही फुलकट साळ वगैरे जे आहे ती निघून जाते आणि खडे कंकर फेकून देते. ज्यावेळेस ते स्वच्छ झालेलं पाहते, नंतर ती शिजवते, बरोबर. आणि तिसरं अजून एक कारण, डाळ बनवते. डाळ घेताना ती काय करते, ती डाळ पाहते, पाखडते, निसते आणि नंतर शिजवते. ही एक नेहमीच एक प्रक्रिया झालेली आहे. परंतु याच्यामध्ये सायन्स दडलेलं आहे हे बहुतेकांना माहीतच नसतं. हे विज्ञान दडलेलं आहे हे बहुतेकांना माहीतच नसतं. तरी सुद्धा देखील ती महिला आपलं पारंपरिक आलेल्या गोष्टीप्रमाणे ती करत राहते. जर ती महिला करते पारंपरिक पद्धतीने, मग आम्हाला एखादी गोष्ट आली ती आम्ही ताबडतोब स्वीकारतो कसं? मागे काय सांगितलं, गणपती दूध पितो. तर गणपती दूध पितो म्हटल्यानंतर बहुतेक जणांनी गणपतीला उठसूट त्या दिवशी अख्ख्या जगात त्या गोष्टीची चर्चा झाली, गणपती दूध पितो. ठीक आहे बाबा, आता अवघड गोष्ट आहे, त्याच्यात तर्क वितर्क अनेक प्रश्न निर्माण झाले गेले. खरंच गणपती दूध पितो का? म्हणजे आमची बुद्धी एवढी कमकुवत झाली आहे की आम्ही कोणत्याही गोष्टीवर भरोसा ठेवायला लागतो. मग हे आमचं अज्ञान नाही का? आम्ही सज्ञान कधी बनणार? आमच्या मुला, आम्ही जर सज्ञान नाही बनलो तर आम्ही आमच्या मुलाबाळांना सज्ञान कसं बनवणार? अहो, या ठिकाणी ह्या देशातील अनेक मोठमोठे जे उद्योगपती आहेत, राजकारणी नेते आहेत, अहो यांची मुलं कॉन्व्हेंट सारख्या शाळेमध्ये शिकतात. आणि बहुतेक अशी नेते आहेत, आमची मराठी, आमची हिंदी, आमची मातृभाषा, असं करून करून काय केलं, आपल्याला जागावर ठेवलेलं आहे खेळून. त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घेतली, परंतु यांची मुलं कुठं पहिले विदेशामध्ये शिकायला आहे, उच्च शिक्षण घेण्यासाठी आहे. आणि या ठिकाणी नेमकं आम्ही विसरतो की बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला असं बोट करून सांगितलेलं आहे, असं वर बाबासाहेबांचं बोट आहे बघा असं. आणि बाबासाहेब सांगतात की तुम्हाला शिकायचं आहे, खूप शिकायचं आहे, तुम्हाला संघटित व्हायचं आहे.
आणि संघर्ष करायचा आहे सत्यासाठी. परंतु अनेक पिढ्या आपल्या गेल्या. देशाला स्वातंत्र्य मिळून तो 75 वर्ष झाली, तरी सुद्धा आमच्या डोक्यात अजून प्रकाश पडायला तयार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं, अरे ह्या देशामध्ये तुम्ही जवळजवळ 85 ते 90% लोक असे आहात की ते मुठ्ठीभर लोकांचे हातचे बाहुले बनवले आहेत आणि त्यांनी तुम्हाला फक्त गुलाम करून टाकलं आहे त्यांच्या तालावर नाचण्यासाठी. मग आम्ही हा ताल कधी सोडणार? मग गुरु माऊली रविदास महाराजांनी आपल्याला 648 वर्षापूर्वी जे काही सांगितलं आणि त्यानंतर बाबासाहेबांनी तुम्हाला जे सांगितलं, जरा तुम्ही याच्यामध्ये याची समानता तर पहा, विचारधारेची समानता पहा. आपण कुठपर्यंत बोळ्याने दूध पित राहणार आहात? अरे रविदासांनी त्यावेळेस अशी क्रांती केली की त्यावेळेसच्या राजवटीला, की जी गुलामीमध्ये होते, त्यावेळेसच्या राजवटीला त्यांनी आव्हान केलं होतं, ऐसा चाहू राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. मी अशा राज्याची अपेक्षा करतो की ज्या राज्यामध्ये कोणी लहान मोठा नसेल. जो मोठा अन्न जे खातोय आणि छोटा खातोय याच्यामध्ये खूप विषमता आहे, त्या समानता असली पाहिजे. गरीबाच्या मुलाला बदाम, काजू, पिस्ते खायला मिळतात का? केशर मिळतंय का? श्रीमंताचा व्यक्ती तो खातो, श्रीमंताचा व्यक्ती तो खातो. एक व्यक्ती या देशातील सोन्याच्या चमच्याने खातो, तो दुसऱ्याच्या नशिबात भाकरी सुद्धा एक वेळची नसते. ही विषमता नाही का? हे रविदासांनी त्यावेळेस 648 वर्षापूर्वी क्रांती केली आणि त्यांनी शासनाच्या विरुद्ध, त्या शासन पद्धतीच्या विरुद्ध प्रथमतः दंड थोपटले. हे विसरून चालणार नाही. आपण समजून घेतलं पाहिजे. त्यावेळेच्या जातीवाद्यांना ठणकावून सांगणारे आमचे संत होते, हम भी चाम के तुम भी चाम के, कौन चाम से न्यारा. म्हणजे आम्ही चामड्याचे, तुम्ही चामड्याचे, कोण चामड्याचे, कोण चामड्यापासून वेगळा आहे? मी रक्ताचा, आम्ही सर्वजण रक्त आहे, मांस आहे, हड्डी आहे, पासून तयार झालेलो आहे. आणि प्रत्येक व्यक्ती ह्या जन्माला जर आला असेल ह्या जगामध्ये, तो प्रत्येक जण चांभार आहे, हे ध्यानात घ्या. मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो. तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल असं मी समजतो. पुन्हा एकदा रविदासांचा तो दोहा, जहां पर अंधविश्वास है, सत्य परखत नहीं, रविदास सत्य सोई जानी है जो अनुभव होई मन माही. रविदास म्हणतात, माझ्या अनुभवाप्रमाणे जे मी अनुभवलं त्यातून तुम्हाला सत्य वचनावर सांगतो की जिथं अंधश्रद्धा राहील तिथं सत्याची ओळख होणार नाही, म्हणजे त्या लोकांचा बिलकुल विकास होणार नाही, डेव्हलपमेंट होणार नाही, त्यांना प्रकाश दिसणार नाही, ते अंधारातच चचपडत राहतील. त्यासाठी मित्रांनो, आपण ह्या अंधारातून बाहेर निघालं पाहिजे आणि बुद्धाच्या त्या मार्गाने निघालं पाहिजे. अत्तदीप भव, स्वतः प्रकाशमान व्हा, सूर्याप्रमाणे तेजस्वी बनायचा प्रयत्न करा. जय रविदास, जय भीम.